राज ठाकरे साहेबांनी, मी परत एकदा सांगतो, त्यांनी सहा तारखेची घोषणा केली. मराठी कृती समितीने सांगितलं की सात तारखेला आम्ही मोर्चा काढणार. त्या मोर्चाला उद्धव ठाकरे साहेबांनी पाठिंबा दर्शवला. मग विषय एक असेल तर दोन मोर्चे कशाला? मराठी माणसासाठी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे अशी भूमिका ही उद्धव ठाकरे साहेबांची पण होती, राज ठाकरे साहेबांची पण होती. वरिष्ठ नेत्यांमध्ये चर्चा झाली आणि मग सगळ्यांना सोयीस्कर असं आषाढी एकादशी पण नाही आहे, रविवारी आषाढी एकादशी आहे, त्यामुळे रविवार नको, सोमवारी लोकांना कामाला जायचं त्यामुळे सोमवार नको, शनिवारचा दिवस हा निवडला गेला. आणि शनिवारच्या दिवशी आता सगळे तमाम मराठी भाषेवर प्रेम करणारी जनता यांना आव्हान आहे की तुम्ही सगळ्यांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं, हिंदी आक्रमण महाराष्ट्रावरचं थांबवावं म्हणून त्याचं नियोजनाकरता, आणि केवळ नियोजन नाही तर बाकी सुद्धा इतर काही गप्पा मारण्याकरता मी भेटलोय.
नाही, म्हणजे भविष्यात सुद्धा अशा भेटीगाठी होत राहतील का? कारण महापालिका निवडणुका सुद्धा आहेत, फक्त मोर्चापुरतच नाही तर भविष्यासाठी सुद्धा.
भविष्यातही युती असणार आहे का?
बघा, मराठी माणसाची जी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण करत्या करणं करता करण्याकरता उद्धव ठाकरे साहेब सुद्धा पावलं घेतील, राज ठाकरे साहेब सुद्धा पावलं घेतील. आम्ही तर केवळ मी असेल, मी माझ्यापुरतं सांगतो, मी पक्षाचा कार्यकर्ता आहे. आमच्या पक्षाची जशी अशी भूमिका असेल तसं तसं आम्ही सांगत जाऊ. या संपूर्ण नवीन बांधणीकडे, मराठी माणसाच्या एकजुटीकडे आम्ही प्रचंड सकारात्मक आहोत. मराठी माणूस प्रचंड सकारात्मक आहे आणि उद्धव ठाकरे साहेबांनी वर्धापन दिनाला सांगितलंय, मराठी माणसाच्या मनामध्ये जे आहे ते घडेल.